देश विदेशातल्या नामांकित विश्वविद्यालयांत अध्यापन आणि आख्याने देऊनही स्वतःला मास्तरीण म्हणवणाऱ्या डॉक्टर तारा भवाळकर यांचं आम्ही खूप खूप मनापासून स्वागत करत आहोत. डॉक्टर ताराबाई यांच्यावर आपण मिथक आणि देवी या दोन विषयांवर संवाद साधणार आहोत.
नमस्कार. कारण मिथ हा आपण परकीय भाषेतनं घेतलेला शब्द आहे, तो भारतीय परंपरेतला नाही.
तर त्याच्यामध्ये
सत्य आणि मिथ्या याचं संयुक्तीकरण आहे का सत्य आणि कल्पना यांचं संयुक्तीकरण आहे, असे प्रश्न येतात.
ओके. सीतायण या पुस्तकामध्ये तुमचं एक वाक्य आहे, मिथकं ही मानवी समूहाला पडलेली स्वप्न असतात.
एक फ्रॉइड आणि दुसरे जेसी जॉन. तर फ्रॉइडची भूमिका आहे स्वप्नांच्या बद्दलची. फ्रॉइडचं ड्रीम अनालिसिस प्रसिद्ध आहे.
मग आपल्या केशव
सुत नावाचे कवी होते, त्यांनी पण म्हटलेलं आहे, व्हावे ते अनाध्यानी. म्हणजे आणि म्हणून मनाचे दोन थर फ्रॉइडने मानलेले होते. चित्रकाराला ते चित्रात पकडता येत नाही, कवीला शब्दात पकडता येत नाही, गायकाला सुरात पकडता येत तो सुरामधनं आणि तालामधनं आणि लयमधनं बोलत असतो.
समूहाचा असतात. गायक जो असतो
नृत्यकार असतो, जो नर्तक असतो किंवा नर्तिका असते, ती आपल्या शरीराच्या अंगप्रत्यंगामधनं बोलत असते, म्हणजे व्यक्त होत असते. एकच म्हणायचे आदिम अवस्थेमध्ये दडलेल्या असतात, त्याला मग म्हणतात आर्किटाईप.
ते सगळ्या.
कुठला तरी आर्किटाईप असतो, म्हणजे कुठला तरी एक अनुभवाचा बंध.
त्यामुळे मराठीमध्ये
फार छान म्हण आहे की मुलाचा बाप असणं सिद्ध करावं लागतं, आईचं आई पण हे निसर्ग सिद्ध. मन जाणे पापा आणि आईच जाणे मुलाच्या बापा.
वा <laughs> वा.
<laughs> त्यामुळे मातृत्व हा जो बंध आहे, हा बंध अतिशय जबरदस्त आहे. म्हणून शेतीचा शोध बाईने लावला, भांड्याचा शोध बाईने लावला. तुम्ही अँथ्रोपॉलॉजी जर बघितली सगळे, तर आईने पहिल्यांदा एक कवटी वापरली. त्या कवटीचा उपयोग. आणि स्त्रीची ही शक्ती माहीत असल्यामुळे स्त्री देवतांना आदिम व्यवस्थेने प्राधान्य दिलेलं आहे. नुसतं वय आहे.
स्टोन या ज्या इतिहासकार आहेत त्यांनी त्यांच्या डॉक्युमेंटरीमध्ये गॉडेस रिमेंबर्ड याच्यामध्ये असं म्हटलं आहे की history books call the Greek civilization the dawn of Western civilization, the golden age of Greece. For the man it was beginning and for the woman it was end.
आणि मग ती पुरुष डॉमिनेटिंग सोसायटी व्हायला लागली की ते देवतांच्या मध्ये सुद्धा त्याचं प्रतिबिंब दिसलं. त्यामुळे आदिम पूर्णपणे नाही शकत नाही.
खूप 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 धन्यवाद सविस्तर उत्तर दिल्याबद्दल, एवढा वेळ.